परिवर्तनवादी भारत. राजकुमार सुर्वे विशेष बातमीपत्र सादर करत आहेत. नागरी समस्याकडे उल्हासनगर महानगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याकारणाने उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे महासचिव दिपक सोनोने यांनी उल्हासनगर महानगर प्रशासनाला दिला आमरण उपोषणाचा इशारा. वीर तानाजीनगर, वीर लहुजीनगर, उल्हासनगर पाच पॅनल क्रमांक एकोणीसमध्ये अनेक वर्षापासून सार्वजनिक शौचालयाची, पिण्याच्या पाण्याची, नाले, गटारे, चेंबर, सार्वजनिक रस्ते आदी अनेक समस्या असून गेली अनेक वर्ष या समस्येच्या विषयी सातत्याने पाठपुरावा करून देखील उल्हासनगर महानगरपालिका अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे महासचिव दिपक सोनोने यांनी एक निवेदन एका निवेदनाद्वारे उल्हासनगर महानगरपालिका आयुक्तांना बावीस तारखेच्या आत वरील समस्याचं निराकरण झालं नाही तर आपण पालिकेसमोर आमरण उपोषणाला बसू अशा प्रकारचा इशारा दिलेला आहे. आयुक्ताला दिलेल्या एका निवेदनात त्यांनी काही मागण्या केल्या आहेत. वीर तानाजीनगर येथील M M R D A शौचालय पूर्णपणे मोडकळीस आले असून नागरिकांनी जीव मुठीत घेऊन शौचात बसावे लागते. गेले दोन वर्षे या पाठ याचा पाठपुरावा करून देखील दुर्लक्ष केले जात आहे. तरी सदर शौचालयाच्या या कामास लवकरात लवकर सुरुवात करावी अशी त्यांनी पहिली मागणी केली आहे. त्याचबरोबर या वस्तीत वर्षानुवर्षे पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, ती कायमस्वरूपी सोडव सोडवावी. अनेक ठिकाणी नाल्यावर झाकणं आहेत ते बसून नाल्याची डागडू डागडुजी करण्यात यावी. पॅनल क्रमांक सतरा, बॅरेक नंबर अठरा एकोणचाळीस चाळीस येथील गल्लीतील व नाल्यावरील अतिक्रमण काढून नाला व रस्त्या बनवावा आदी मागण्या त्यांनी केलेल्या आहेत. त्यांनी नि निवेदन देताना त्यांच्यासोबत काँग्रेसचे अनुसू अनुसूचित जाती जमातीचे प्रमुख विभागाध्यक्ष शैलेंद्र रुपेकर आणि उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी परिवहन विभागाध्यक्ष आबासाहेब साठे हे देखील उपस्थित होते.